नमस्कार मित्रमंडळींनो, तर इथं सकाळ सकाळचे वाजले सहा आणि इथं बापू बसला चुलीपुढं, चूल पेटवली पाण्याला. बापू काय करताय? बसलाय. अभ्यास झाला का सगळा? हा हां, इस्तू खेळू नको बाळा, पोळत असतं. आणि इकडले सगळं अंगण झाडून घेतलं मी आत्ताच. आता शेण उचलायचं राहिले, शेण उचलून घेते.
सर्वांना शुभ सकाळ. सर्वांना शुभ सकाळ.
हां, मग उठला काय?
आता नाही मागाशी.
अभ्यास करत होता काय? आता मग काय आंघोळीला नंबर लावायला लागला काय? आ आंघोळ करायची काय? बर,
पाणी वाटले.
काय म्हणला?
आता पाणी वाटले.
नाही, लय वेळ झालं वतलंय. बापू त्याला करू द्या आधी ते.
मी काय करा आधी तुम्हाला लय तापून दे, मग दोघं अर्धे अर्धे करते.
हा
दोघं अर्धे अर्धे पाणी घेतो.
बरं, तापू द्या मग लय. हां, इथं सकाळ सकाळ चिमण्यांचा चिवचिवाट चालू आहे चिंचवर. तर झाडलोट झाली आहे आणि आता धार काढायला लागले, वासरू सोडून दिले, धार काढायची आता. आणि आता मी चालले वैरण टाकायला गुरांना. काल जी ज्वारी केली होती आपण तिकडं, तर त्यांनी त्या ताईंनी भुसकाट दिले गुरांसाठी ज्वारीचं, तर ते भुसकाट काढून टाकायचं गुरांना तिकडं. चला तर मग काढू आणि टाकू कॅरेटामध्ये, काढते आणि टाकते त्यांना भुसकाट. एक काल आम्ही ह्या खालच्या जेव्हा आपण जिथं ज्वारी टाकतो तिथलं तिथं टाकलं होतं. आता हे काढून गुरांना टाकायचं आहे. चला आता काढू. खालनं असं झाका नाही काढायला. हे तर ठेवलं भुसकाट गुरांना. झाले वैरण टाकून आता आपले. आता मोटर चालू झाली, पाणी भरून घ्यायचं आहे. औषध सोडायचं चालू आहे माळावर. आणि इथं बघा म्हैस आपली कशी मुस्काट खाते. तर इथे केली आत्यांनी देवपूजा आणि देवपूजा झाली, देवांना नमस्कार.
हुडकायचं नाही का
हां, मळावर जायचं. आज खरबुजाची तूटाळी लावायची.
त्याला किती तासभर लागायचं.
हां, तर इथं देवपूजा झाली आणि तुळशीला पाणी घालायला लागले त्या. आता तुळशीला पाणी घालून झालं. आता आता देशी गाईच्या देशी गाईची पूजा करते त्या आणि घास चारायला चालले त्या. कुठं चाललाय आदो? हा, थांब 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 थांब. कोथिंबीर आणाय आलाय काय? बर, घे काढून मग. हिकडलं नाही, हिकडलं पण. हां, ती पण घे. इकडं बघ, घेतली का? बस बस बस.
आणि अजून दोन पाय.
उद्या न्यायची बाळा, अजून मोठी होती मग. शाळेचं आवरलं का? चला, बास झाले, बास झाले बाळा. बघू, कोथिंबीर घेतली काढून. इकडं माझे चालू आहे ते कपडे धुवायला. कपडे उरकून पटकन जायचं आहे आपल्याला माळावर. आणि आज काय नव्हती नाही तोडायची, सकाळनं तूटाळी लावायची खरबुजाची. भरपूर तूटाळी झाली खरबुजाची. आणि गुरपान लावायची ती शेरडांना पण टाकली वैरण. सकाळ सकाळ भुसकाट टाकलं आहे ज्वारीचं आणि वैरण आणून ठेवले कालच आपण इथं. इकडं पपईला पाणी मारायचं आहे अजून. रात्री कपडे धुवून टाकली होती वाळायला इथं ह्यांची. चला आता आपण आता कपडे धुवून घेऊया.
तिकडे गेली ती अनिताच्या इकडे ग.
तिकडे आलता वय कार्यक्रमाला?
हा, तिकडे गेली ती मग रात्री येऊन अनिताच्या अनिताच्या
नाही, ते आहे ना त्याच्या लुंगशीच्या घरी.
हा. ते काय देवाचा कार्यक्रम होता. आंघोळ बास का?
बस अर्धे आईने घातले, अर्धे हाताने करते.
आ- मी नव्हती उशिरा आलती ग.
तिकडे सारखं अंगावर येते.
आता ना आंघोळ घातल्यावर ना परत करायची गरजच नाही. संपलं की पाणी घातली असती तर.
ताई आले त्या वरवटच्या.
खाली.
बर, पाणी खाल्ली का?
सारखं केलंय पार
आंघोळच करू वाटत नाही मला, लय राग येतो आंघोळ करायला.
तुम्हाला माहेरी आल्यावर तसंच होतंय सगळ्यांना.
ते बी ऐकू त्याच्यात बस.
आळसच येतो, आंघोळच करू वाटत नाही मला खरं.
आंघोळच करत किती बी म्हणलं का नाही कर कर मला गबस तर बसते परवा बसते म्हणजे तुला काय करायचं गबस का
तिथं बी सारखं पहाटेपासून उठायचं काम, इथं आलं बी आंघोळ करून आंघोळ.
जाऊ दे बस आपलं निवांत.
चहा प्या,
चहा खारी खाऊन आली मी मस्त.
मग जेवण करा. भाजी केली फ्लावरची, चपाती खाऊन जावा.
तिकडे त्या भाऊजाईने पुरणपोळी घातली.
बर
आज पुरण घातले का?
घातले मी उठायच्या आधीच कवा जावं काय माहित करायचं.
बर
मग खाऊन जावा पुरणपोळ्या. मग
मग काय दहा असते सकाळी कोणी काढल्या?
स्वीटी होती घरी.
स्वीटी स्वीटीला घरी ठेवलं का एकट्याला?
बर
मग आजी आहे की स्वीटी.
होय,
शिकवलं म्हणायचं तिला सगळं.
हा हा सगळं कर.
बिनगुरी झालं आपलं.
गाडी हाणायला पोरग
लेकराची शाळा नाही होई.
नाही जात नाही ती बारका जात नाही तिला शनिवारी सुट्टी.
बाला इथं असतो बाला. आणि शनिवार आज राधाला सुट्टी, राधाला सुट्टी आज. स्वयंपाक करायला आणि शेगडीवर दूध तापतंय. आणि आज भाजी केली आहे फ्लावर, इथं फ्लावरची भाजी केली आहे. आणि तिकडं चालू आहे ते चपात्या करायला.
नाही गेला होता किचन मध्ये.
मामाची पांघरून नाही कुठं नका मामा. तर आम्ही निघालोय आता माळावर.
बघा म्हणजे खरबुजाचं बी तर ठेवा आणि निवांत माळावर जाऊन काय नाही खाली झोपायचं का मग? अहो आते घरात असल, एकदा घरात बघून या, कुलूप उघडून कुलूप उघडून बघून या जावा.
चाललोय माळावर, आवरून झालंय घरचं सगळं. इथं ठेवलंय झाडाखाली पाणी.
एक तर पहिलं वन आहे ते ज्वारीचं असं ताट धरून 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 असं ह्या वाटाने ताट धरावं लागायचं, सगळं वनच पडले ते.
घट पडलेली
हो प्रत्येक वर्षी वीस वीस एकर ज्वारी काढायचो आम्ही चौघं.
बुती
हो भूत घेऊन नानी बापूर आम्ही दोघं आम्ही दोघं चौघं वीस पंचवीस वीस पंचवीस एकर प्रत्येक वर्षी ज्वारी काढायची कोणाची नाही कोणाची.
नानी बापू मामा तुम्ही
एवढ्या मुळ्या लांब पाणी दिलेलं असं गोल भिंगाची पाट घेऊन पाणी दिलेलं करा करा मुळ्या वाजायच्या.
पाणी दिलेले पाणी दिलेलं असंच का? पाणी दिलेले ताप करता काढायला कोरोना नाही एवढं करत
तिथली ज्वारी काढायची साऱ्या हाताला पोरं म्हणते असं हाताला काय झाले सारखं लेकरं.
बारकी पोरं ना. हा
अरे बाबा ज्वारी काढून कसं करायचं ह्याच्यातच कापलं एवढं काय लय दुखायला लागलं झिजायला लागलं असं ओढून ओढून शेंड चिरच पडली. आठला आलो का अकराला घेऊनच जाऊ, अकराला जाऊ घरी खाली निवांत याला नको रानातून खाली कुठे जायला बी नको, निवांत बस अकरा वाजता. पण सकाळ मात्र आठला येईल. पण आपल्या कुठं हवं
एखादा तिकडे कडे
काय लाकूड घ्या आणि लाकडाने होल काढा. आता मातीवर नाही टाकू नका, ओल्यातच बी टाका म्हणजे बी हो लाकडाने टोचवायचं आणि त्यात बी सोडा.
बोले का? बरोबर
धरा बरं
दे मला थोडं. हा शर्ट घालू द्या मला थोडं
धरा धरा धर गं. हे एका पातीपुरतं देते आणि शिल्लक राहिलं तर राहू दे. पातीपुरतं दिले म्हणून पुरची बिरची पुन्हा कुठं राहिलेलं.
बया ती काय गवारच बी येते काय
गवारीचं बी एकदा गवारीचं तसंच केलं तर नवीन लगीन झाल्यावर लावाय दिलं, लावलं आणि तिला वाटलं आता आत्या म्हणजे शिल्लक बी कशाला घरी न्यायचंय, टाकलं पुरून. आता तिला काय माहिती उगवून आल्यावर परत <laughs> आत्या बघल.
मला काय माहित होतं का तेव्हा?
हा उगवून आल्या म्हणलं हे काय केलं ग, म्हणले राहिलेलं पुरलं होतं. आता काय तसं पुरू नका बरं का, उशार झाला आता नाही पुरायचं म्हणा.
नाही आता परत खडपणात पण चांगलं उगवलं की अहो.
हम्म.
सुरुवात केली इथं तर गोसाळ्याचं बी लावायचं म्हणता काय पातीलाच?
पातीला ठेवू पातीला ओळखू यायचं नाही म्हणून.
हां
थोडं पण
तू सगळं झालं का?
तीन लागते मला.
अरे देवा. पात कडाला जात नाही काय? हाय तो धरण्याचा.
डबीतलं संपलं सगळं बी.
हम्म.
अरे देवा, माझं एकवीसच राहिले.
तेवढी पाच जाते कडल
हां काय करताय त्याचं बिघडतंय?
दर्या.
तीन दे मला, तीन पण पडले ते. काय गोसाळा लावतो गे
हम्म ह्या इकडं असं एक लावू की कडल इकडं तेव्हा तेव्हा पातच जाते कडल. जाईल तिथवर जाऊ, राहिलेलं दोन बियाला राहू दे. आलं कुठलं दुसरीकडलं लावू. तिला का असलं तर नाही करा.
हे का बी वाजते का त्यात?
होय लय येते,
लय भारी ह्याच्यावर लिंबावर.
लय येतंय भारी म्हणूनच लावू म्हणलं.
बघ कसं काय पांढरे येतं काय बी
पांढरं पांढरं असतं ते.
पडलं खाली,
ते काय साधं आहे वेगळं. ह्यात किती ह्याला बघ की हे आहे आभरण किती आहे.
आवरण.
आपण घरी उघडं वागडं ठेवतो ह्यात वरण हे काताड पुन्हा आत नाही जारवा, आणि त्यामुळे जाळी बनली किती बे भारी राहते बघ.
जाळीसारखंच आहे.
आणि काळ्या यायला किती काळजी बियाची. तिथं बी तर सगळ्याचं मापून मी मातीतनं काढल्यावर सगळ्यात नुसतं बसून मापलं कोणाचं किती राहिलंय कोणाचं किती.
हां हां
एकच बी सांडलेला घावला नव्हता, तो आज दिसला उगवलेला.
उगवला खरबुजाचा.
एकच बी, हा एकच बी म्हणलो तर घावला नाही बरं का, तर ती उगवला.
एखादा बारका बघून फोडायचं का नाही हो? मोठं कसं एवढं फोडलं.
नाही बारकं बघून कवळं काच उगवायचं नाही तुम्हाला.
ही निबार आहे जरा.
हम्म. निबार चांगलं बियाला बी निबारच उगवत. त्याला किती होलं ते बघ.
चार असते ते वाटतं.
हम्म.
होय का?
दिसले का?
खोपा केल्यावर नाही.
हो हो, ह्याच्यात बी असते तर.
हो लगेच निघले घ्यावं. बघ कसं आहे तर. हम्म.
हे निबार बी चांगलं. आता आपल्याला लागायचं दोन तीन बी पण निघलं एवढं काय करायचं.
सगळं काढलं हाय तर.
नाही लय आहे यात.
आता ते नसते तर परत येत. एकदा फोडलं का ते ते परत येत नसते तर.
हं.
येते तर.
येते ते.
भेंडीचं कसं येत नाही मग.
येते ह्याचं काय नाही.
आता एवढं काय करायचं, राहत त्यातच. आता लागायचं तेवढंच नाही.
सगळं मोठं बरं निघले घ्या उंदरं बरं.
<laughs>
हेच एकात आणायचं असलं तर,
कशाला एवढं काय करायचं?
हा हा आणायचं असलं किती गेलास?
एक एकर लावून निघल की.
चांगलं लागतं ते पण गोसावळे.
हं.
लय दिवस कालवण खाल्ला आपण. हा
आपलंच नाही त्याला वाटणे माणसाने जाते तेवढं.
सगळ्यांनी वाट खरं.
शाळा बाजारात खाल्लं आपल्या संग.
बी किती भारी ह्याचा निबार ढक आहे.
पांढरा शुभ्र येत अजून.
चला
चला बी लावा,
चला ताण लागली.
निबार ढक दगडावानी बी येतं.
जाऊ खाली पाणी प्यायला. एवढं हातातलं बी लावू आता आणि जाऊ खाली पाणी प्यायला.
हम्म. ह्याला तुटायला ह्या दोन्हीला यायची भानगडच नाही. पात घेऊन असंच खाली जाऊ.
हम्म. एवढा बी
कारण
संपतीच आहे.
संपत आता मग.
बीस तेवढं. हम्म. पुरलं पाहिजे ना एवढं पातेलं.
मला तर पलीकडल्या पात्र्यात कमी पडले तर ते.
लावून चल
चल
चल.
माझं रा माझं द्या, माझं द्या, काटकी माझी द्या व. <laughs>
हं. प्या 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 धरा चला.
प्या प्या तुम्हाला आधी.
प्या पाठ दिसणे उरका. कापड कापड धुवायला इकडं भरायला नाही काय तिथे गेल्या तुझ्या
आणि सुरुवात केली नव्हती खोडायला. तिकडं आजीचा फोन आलाय, आत्या बोलते त्या आजीला.
कुठं दोन दोन माणसाचे कापड बी असते ते काळे भंगार करून
तर चला नव्हते खोडून घेऊ, ऊन भरपूर पडले, एक वाजले.
हा
चला नव्हते काढायला सुरुवात करू आता.
आई दुती जुनं सारखं.
ते आणि आम्ही निघालो घरी आता जेवायला. उशीर झाला आज, अर्ध्यातच पाते आले त्या, कारण का तुटाळी लावत होतो खरबुजाची, त्याच्यामुळे उशीर झाला.
दुपारच्या सव्वा दोन वाजले त्या आणि पाती किती आहे ती अर्ध्याच्या पुढे आले त्या पाती आणि निघाले आता घरी जेवायला.
चौदा झाड आहे ते.
आज आमच्या आत्याला लवकर बसायला लागले ते काम करून करून. कसं आणला
पाण्याची कशी इथंच ठेवायचे.
हो कोणाला बघा लागले ते नेमक्या.
काय दुकान आहे झोपलं होतं तरी चालेल.
चालेल का असं चला. मोबाईल चिकट खराब होते.
हम्म.
कळस तर लांबवर राहिले, राहू दे.
राजा
कुठले आम्ही एखादी आज काय गवताला जायचं नाही, काय नाही.
बर निवांत आहे आज, निवांत.
दिवस माणूस तर घ्यायचं, लगेच जायचं.
लवकर जाऊ जा थोडं, सहा वाजता जाऊ.
हम्म बरं.
रोज पाच साडेसहा वाजता जाताना. सरळ चला, सरळ चला असं आडव्या सोमा इकडं वाटला.
एवढं सगळं हरदन तिथली एक पात लावू. हो, एवढं सगळं हागरं हागरं तिथली एक पात लावली पाहिजे, म्हणजे उद्या लवकर होतं.
हे दुसरा तुकडा पूर्ण करू आणि वरच्यात एखादी पात लावू.
हम्म. थोडंच राहिलं काय?
ही पहिल्यांदा शेंड खोलली आपण, आता पूर्ण काढते यायची. पुन्हा शेंड सगळे
काय आहे व दोडका
परत ठेवला नाही, परत आलता माझ्या पातीला.
घरी आता सकाळपासून खेळते की इथं.
नाही बाबा.
जेवण कर परती बाय, चल
कधी?
नंतर आम्ही माळावर जाताना जेवण करून. आता गेली काय काय करते?
हाय की, चल दाखवते.
आणि तीन वाजले ते, तीन वाजून दहा मिनटं झाली ती. आणि आता आपल्याला टाकायचे गुरांना वैरण. गुरं बसले तिकडं सावलीला. चला आता गुरांना वैरण टाकून घेते. बाल्या झालं का जेवण?
हा.
हा झालं?
हा. होय, खेळतोय आता.
खेळतोय काय? बर चला वैरण टाकून घेते आता.
तमाशाला मग कोण टाकायची?
म्हणला
मशाला मग कोण टाकायची?
हे काय आता हो ग उठली लगेच आहे का? बघ मै सुटली लगेच.
खुशबू मग तुझ्या त्याला.
हा
हे मी मग तुझा व्हिडिओ करायला येतोय. बरं, तुझ्या व्हिडिओला हात बी नसतं लावत आणि मोठ बी नसतं.
आता माळावर आणि पटपट घ्यायचे. एवढं तुकडं आज पूर्ण झालं पाहिजे, म्हणजे उद्या वरच्या तुकड्यात जायला.
एवढं हागरं हागरं घेऊ दोघीचं लगेच. खालची पात लावू पटाक दिसून झालं.
तर तर वाजले त्या पाच आणि दुसरं तुकडं पण आपलं पाच दहा मिनटात पूर्ण होऊन जाईल. नव्हती काढायचं. पाच सहा झाड राहिले ती मोठी मोठी. आणि आता आम्ही बसले पाणी प्यायला. चला पाणी पिऊन घेऊ आणि मग सुरुवात करू तिसऱ्या तुकड्याला. आणि इथं एक मोहरीचं झाड आले बघा किती छान आले.
चल
उजरा सुद्धा नाही सहा वाजता.
येऊ सकाळ चल.
चला बस करू आता.
बास आता थकले मी.
तिथली मी म्हणत म्हणत पुढच्या पातीला गेलते, आता वरच्या वालूमध्ये जाऊन स्वतःच्या पातीचे दोन तीन झाडं काढून आली ते.
माझे नाही स्वतः शिल्लक पात आहे ती काढावं मग.
शिल्लक आहे का?
हं. एक शिल्लक आहे ती. मी तसे आधी पात धरून पुढं लावायच्या कधीच भानगडीत नाही, कारण माझी मागणं धरली तरी बी आधी लागते, मागं धरली तरी आधी आधी लागते.
ते पुढे लागते.
वाजून गेले ते. आणि तिसरं तुकडं आपलं कंप्लीट झालं दुसरं. आणि आपल्याला तिसऱ्या तुकड्याला उद्या सुरुवात करायची. आणि आता आम्ही निघालो आहे घरी. आज जरा लवकर चाललो आहे. इथे चालू आहे ते माझ्या भाकरी करायला. चपात्या करून झाले ते आणि भाकरी करते इकडं. भाकरी टम्म फोवून आपली तव्याच्या बाहेर फो पडली. भाकरी लई छान झाली. हे बघा पांढरं शुभ्र. आणि आणि इथं केले हुलग्याची उसळ. सगळ्यांना आवडते हुलग्याची उसळ. मामाने गावात आणले होतं आणि ते आज शनिवार सोडण्यासाठी केले. आणि थोडंसं हुलगं शिजवून घेतलं होतं आणि त्याची आमटी केली इथं. आमटीला छान अशी तरी आली. तर आम्ही बसलो संध्याकाळचं जेवायला सगळेजण.
मी चांगला येते
हे माझ्या अंदाज पडून देतो मला बाल्या.
उलटोय.
कुठं वाटी भरली का?
ही भरली
होय होय, घ्यायला लागले घ्यायला लागले, घ्या.
हे भरायचे, हे भरायचे त्या.
हा. हा, चल आण.
अजून भरलं नाही.
या सगळेजण जेवायला.
जवळ आणणार किडे येतात, किडे येतात.
ठेव तुम्हाला कोण जेवायचं तिकडं? ठेव तिथं पुढचं, राहू दे.
हा आता.
हा, छान दिसते आता.
काय उभा करून पडेल.